राज्यात लोकसभा आणि विधानसभा एकत्र घेण्यास मुख्यमंत्री शिंदे हे उत्सुक असल्याची माहिती मिळते. देशात एकत्र निवडणुकांना मुख्यमंत्री शिंदेंनी पाठिंबा दर्शवलेला आहे. एकत्र निवडणुका घेण्याच्या मागणीसाठी मुख्यमंत्र्यांनी उच्चस्तरीय समितीला पत्र देखील लिहिलेलं आहे. आताच्या क्षणाची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग बातमी आहे. राज्यामध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र घेण्यास मुख्यमंत्री Eknath Shinde उत्सुक असल्याची माहिती मिळते आहे. आताच्या क्षणाची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग बातमी आहे. राज्यामध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र घेण्यास मुख्यमंत्री Eknath Shinde हे उत्सुक असल्याची माहिती मिळते. देशात एकत्र निवडणुकांना मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी पाठिंबा दिलेला आहे. एकत्र निवडणुका घेण्याच्या मागणीसाठी मुख्यमंत्र्यांनी उच्चस्तरीय समितीला पत्र देखील लिहिलेलं आहे.